मिठबावच्या श्रीदेव rameshwar मंदिरात गेल्या गेल्या हातात एक कुड्याचं पान आलं. हे काय हे कळण्याआधीच त्यावर एका काकांनी घट्टसर दही घातलं. त्यांच्या मागोमाग येणाऱ्या काकांनी त्या दह्यावरच ज्वारीच्या लाह्या घातल्या. मनात कालवाकालव सुरू असताना समोर एक नजर टाकली. गावातील अनेक महिला आणि चिखलातून उमललेले गोविंदा मंदिरात बसून दही आणि लाह्यांची कालवाकालव करत पानातलं हातावर घेत मस्त भुरका मारत होते. मग मी तरी कशाला बघत बसू, हातोहात पानातलं संपवून टाकलं. आधी पोटोबा आणि मग विठोबा हा अनुभव आज मंदिरात आला. श्री रामेश्वराच्या दर्शनाआधीच त्याच्या प्रसादाचा लाभ घडला. हे 300 वर्ष जुनं मंदिर मिठबावची शान आहे. आज या मंदिराचं रूप निळ्या सावळ्या रंगात हरवून गेलं होतं. आजचा दिवसच खास होता, कारण यशोदेच्या कृष्णाच्या जन्माष्टमीचा हा सगळा थाट होता. बाळकृष्णाचा तो पाळणा आणि ती फुलांमधून डोकावणारी श्रीकृष्णाची ती निळी सावळी मूर्ती तर मोहवणारी. प्रेम करावं तर कृष्णासारखं, मैत्री करावी तर कृष्णासारखी, रक्षण करावं तर कृष्णासारखं, किती रूपं त्याची पहावी. हा मथुरेचा नंदकिशोर शनिवारी ठीक रात्री 12 वाजता मिठबावच्या rameshwar मंदिरात काही काळासाठी विसावला. भक्तांनी त्यावर भरभरून प्रेम केलं. शेवटी म्हणतात ना, देव भक्तीचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला. या कृष्ण जन्मोत्सवानिमित्त दुपारच्या दरम्यान लाल मातीतली कबड्डी रंगली. सापड हा नारळ पकडून खेळला जाणारा खेळही मंदिर परिसरात रंगला. गावच्या कुणा एका कृष्णाने दहीहंडी फोडून कोकणातली ही परंपरा जपली. कृष्णाची ती सुबक मूर्ती हा सगळा उत्सव पाहत होती. जाऊ नको रे, जाऊ नको, जाऊ किसना, जाऊ नको, जाऊ नको ना, अशी म्हणण्याची वेळही आलीच. ग्रामस्थांचा निरोप घेऊन कृष्ण निघाला पुढच्या प्रवासाला. विसर्जनाच्या वेळी नदीनेही या श्यामसुंदर कृष्णासारखा श्याम रंग पांघरला होता. कोकणातला हा कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा वळणावर. तोपर्यंत.